नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे दीपा ही रडत बसलेली असते आणि तिथे दीपिका येते आणि दीपाला समजवत असते आणि म्हणते, आई मला माहीत आहे तुझी यामध्ये काहीही चूक नाहीये, कार्तिकी तुझ्यावर रागवली आहे त्यामुळे तशी बोलत आहे, पण काळजी करू नकोस, आता कार्तिकीला मी समजवते. आणि तिकडून ती निघून जाते. त्यावर दीपा आता साक्षीला म्हणत असते, खरंच यामध्ये माझी चुकी आहे, मला तर असंच वाटतंय, आणि रडत असते. त्यावर आता तिला अश्विनी समजवत असते. त्यावर अश्विनी म्हणत असते, नाही ग, कार्तिकी अजून लहान आहे, त्यामुळे तिला समजत नाही अजून, त्यामुळे तिने तुझ्यावर असे आळ घेतले आहेत. हो, पण तू अजिबात काळजी करू नकोस, कार्तिक हा लवकर बरा होईल. त्यावर दीपा म्हणत असते, कार्तिकची ही अवस्था माझ्यामुळेच झालेली आहे. कार्तिक मला सॉरी म्हणत होता तेव्हाच मी त्याला माफ करायला हवं होतं. हे एवढं सगळं झालंच नसतं. आत्ताच्या ह्या कार्तिकच्या अवस्थेला मी कारणीभूत आहे. मला ना काही ना काही शिक्षा व्हायलाच हवी. मी आता देवळामध्ये जाणार आहे आणि कार्तिकसाठी प्रार्थना करणार. त्यावर अश्विनी म्हणत असते, ठीक आहे, पण स्वतःला जास्त त्रास करून घेऊ नकोस. त्यावर दीपा आता तिकडून जायला लागते. तर इकडे दीपिका कार्तिकीला समजवत असते. दीपिका कार्तिकीला म्हणत असते, काय ग कार्तिकी, आईवर काय एवढी रागवलेस, बाबांना बरं नाही वाटत म्हणून. कार्तिकी त्यावर दीपिकाला म्हणत असते, अगं बाबांची जी अवस्था झाली आहे ना ती आईमुळेच झाली आहे, तुला का कळत नाहीये? त्यावर दीपिका कार्तिकीला समजवते आणि म्हणत असते, काहीतरी त्यांच्यामध्ये भांडणं झाली असणार, त्यामुळेच एवढं सगळं घडलेलं आहे. आपल्या दोघींमध्ये कशी एकदा भांडणं झाली होती तेव्हा आईनेच आपली भांडणं सॉल्व्ह केली होती ना. आता आपल्याला एकत्र येऊन त्यांची भांडणं सॉल्व्ह करावी लागतील, कारण नक्कीच त्यांच्यामध्ये भांडणं झाली असणार आहेत आणि भांडणं ज्यांच्यामध्येच होतात त्यांचं एकमेकांवरती प्रेम असतं. आता कार्तिकीला तिची चूक समजलेली असते, त्यामुळेच दीपिका ही कार्तिकीला तिच्याकडे घेऊन जाते. इकडे दीपा मात्र मंदिराच्या दिशेने निघालेली असते आणि तिनं कार्तिक बरोबर जे वागले आहे त्याचीच तिला आठवण होत असते आणि नंतर तिला तेही आठवतं कार्तिकनं सगळ्यांसमोर तिची माफी मागितली होती आणि तिला हे सुद्धा आठवत असतं कार्तिकीने कसे माझ्यावर चुकीचे आरोप केले आहेत. आता इथे दीपिका आणि कार्तिकी आलेल्या असतात तेव्हा तिथे अश्विनी बसलेले असते. त्यावेळेला त्या दोघीजणी विचारतात, आई कुठे गेलेली आहे? त्यावेळेला अश्विनी सांगत असते, मंदिरामध्ये गेलेली आहे.
कार्तिकसाठी प्रार्थना करायला. आणि इकडे आता दीपा देवळामध्ये येते. ती येऊन घंटा वाजवते आणि विठोबासमोर प्रार्थना करत असते. विठोबाला म्हणत असते, आजपर्यंत मी तुला कधीच काही मागितलं नाही, आज मला माझा कार्तिक पुन्हा दे. माझ्या कार्तिकसाठी मी काही पण करायला तयार आहे. तुझ्या भोवती 101 प्रदक्षिणा मारेल, पण माझा कार्तिक मला पुन्हा मिळू देत. आत्तापर्यंत 6 वर्ष मी कार्तिकसाठी खूप तळमळले, त्याने मला आणि माझ्या मुलींना स्वीकारावं, पण ते शक्य झालेलं नाही. पण आता ते शक्य झालेलं आहे. मी इथे चूक केलेली आहे, असं म्हणून ती आता देवळाभोवती प्रदक्षिणा मारत असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये सौंदर्या आणि ललित आलेले असतात. त्यानंतर कार्तिकी आणि दीपिका जाऊन तिला मिठी मारतात. तेवढ्यातच डॉक्टर तिथे येतात आणि डॉक्टर सांगू लागतात, त्यांचा बीपी शूट झाला होता, त्यामुळे त्यांना अटॅक आला, पण आता त्यांचा बीपी जेव्हा नॉर्मलमध्ये येईल तेव्हा ते स्टेबल होतील आणि शुद्धीवर येतील. इकडे आता दीपा विठोबाला म्हणत असते, काही झालं तरी तू माझ्या कार्तिकला बरं कर. इकडे आता कार्तिकला जाग येते. कार्तिक शुद्धीवर येतो, तेच दीपा दीपा म्हणू लागतो. त्याला आता दीपाला भेटायचं असतं. ती नर्स कार्तिकला थांबवत असते, पण कार्तिक काहीच ऐकत नसतो. आपल्या हाताला सलाईन लावलेलं काढतो आणि बाहेर निघून जातो. इकडे श्वेता आणि आदित्य बोलत असतात आणि श्वेता आदित्यला सांगते की कार्तिकला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि तुला घरातल्यांनी याबद्दल कोणी सांगितलं आहे का? नाही बघ, तुला कोणीच सांगितलं नाही, म्हणजे इथे समजते तुला घरातले कोणीच किंमत देत नाहीयेत आणि म्हणूनच मी तुला आता सांगते, या दीपाला या घरामध्ये आणायला नको. दीपा या घरामध्ये आली ना असेच प्रॉब्लेम होत राहणार आहेत, मी तुम्हाला आधीच सांगते, असं देखील श्वेता ही आदित्यला म्हणत असते. यावर आदित्यला श्वेताचा राग येतो आणि आदित्य श्वेताला ओरडतो आणि म्हणतो, का सारखं सारखं तेच तेच नाव घेत असतेस? तुला काही समजत नसेल ना तर तू शांत राहा, आत्ताच्या आत्ता निघ बघू, असं म्हणून तो तिला रूममधून बाहेर काढतो. तर इकडे कार्तिक हा बाहेर आलेला असतो. त्याच्या मागोमाग ती नर्स येते आणि म्हणत असते, सर तुम्ही आराम करा, तुम्हाला आरामाची गरज आहे. पण कार्तिक काही ऐकत नसतो आणि ललितसुद्धा कार्तिकला तेच सांगत असतो. कार्तिक म्हणत असतो, नाही मी बरा आहे, मला दीपाला बघायचं आहे, मला तिच्याशी बोलायचं आहे. आणि दीपिका आणि कार्तिकी कार्तिकला बघून खूपच खुश झालेले असतात. दीपिका आणि कार्तिकी दोघीही कार्तिकला घट्ट मिठी मारतात. कार्तिकीचा जरा जीव बाबांवर असतो, त्यामुळे ती घट्ट मिठी मारते. कार्तिक हा कार्तिकीला म्हणत असतो, यामध्ये सगळ्यात जास्त चूक ही माझीच झालेली आहे, तुमची आई रागवलेली आहे. त्यावर अश्विनी ते दीपाला फोन करते आणि दीपाला म्हणत असते, कार्तिक हा शुद्धीवर आलेला आहे. त्यावर दीपाला खूपच आनंद झालेला असतो. दीपा अश्विनीला म्हणते, मी लगेचच येते, आणि असं म्हणून ती दीपाचा फोन कट करते.
इथे दीपा ही देवाचे आभार मानत असते आणि डोळे पुसते आणि हॉस्पिटलकडे जाण्यासाठी निघालेली असते. इकडे कार्तिक आता दोन्ही मुलींनाही जवळ घेतो आणि कार्तिकीला म्हणत असतो, माझ्यामुळे तुझ्यावर खूप अन्याय झालेला आहे, तुझ्यावरच काय तुझ्या आईवर सुद्धा. 6 वर्ष तुला खूप भोगायला लागलं, तुला तुझ्या बाबांची आठवण येत होती. त्यावर कार्तिकी आता खूप रडत असते आणि कार्तिकीचं रडणं बघून दीपिका सुद्धा रडत असते. कार्तिक हा 6 वर्षापूर्वीचा प्रकार हा कार्तिकीला सांगायला चाललेला असतो. त्यावर सौंदर्या आणि ललित हे कार्तिकला समजवतात आणि अजूनही मुली लहान आहेत असं सांगतात, तू त्यांना काहीच बोलू नको असं म्हणत असतात. त्यावर कार्तिक म्हणतो, नाही काही तरी झालं तरी मुलींना सुद्धा समजायला हवं त्यांच्या आईसोबत मी कसा वागलो आहे ते. खरं तर कार्तिकी, यामध्ये सगळ्यात जास्त चूक माझीच आहे, तुझ्यासोबत अन्याय केलेला आहे, तुला बाबांचं प्रेम दिलेलं नाहीये, तुला मनापासून सॉरी म्हणतो असं कार्तिक हा कार्तिकीला म्हणत असतो. कार्तिकी ही खूप रडत असते आणि ती कार्तिकला घट्ट मिठी मारते. आता दीपा सुद्धा हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि दीपा हा सगळा प्रकार पाहते. ज्या वेळेला कार्तिकने कार्तिकीला जवळ घेतलेलं असतं तिच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं असतं, कारण हाच प्रसंग दीपाला खूप वर्षांपासून पाहायचा असतो, पण हा प्रसंग सत्यात आज घडलेला असतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कार्तिकने हा दीपाचा हात धरलेला असतो आणि तो मंदिराच्या दिशेने निघालेला असतो. त्यावर कार्तिक दीपाला म्हणत असतो, विठोबाच्या साक्षीने आधीही आपलं जुळलं होतं आणि आज मी तुला सांगतो, विठोबा आणि रुक्माईच्या साक्षीने मला तुला पुन्हा लग्नबंधनात अडकवायचं आहे, तू माझ्याशी लग्न करशील का असं म्हणून तो तिच्या भांगामध्ये कुंकू भरतो. आणि त्याच वेळेला हे सगळं दीपा पाहत राहते, कारण दीपाच्या अखेरीस हेच हवं असतं आणि तेच झालेलं असतं. दीपाच्या भांगामध्ये कुंकू भरल्यावर दीपाला आता राहवत नाही आणि ती कार्तिकला प्रेमाने घट्ट मिठी मारते आणि कार्तिक सुद्धा तिला प्रेमाने जवळ घेतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.